ओ काकू, सोडा मले, लय जोरात लघवी आली मले. लय नटखट आहे बाळ. अहो, मूत आला मले लय जोऱ्यात. वा वा वा. काय झालं बाळा, भूक लागली का? लय मस्त वाटू राहिलं आता. अहो शकुंतला, धर्यला मुतलं हे माझ्या अंगावर. तवाचा का भूस मिळत होतो का मी? का वाचा रडू राहिलो? मुतू आलता म्हणूनच रडत होतो बाई ये. आता झाली ना मस्त गरम पाण्यानं आंघोळ. बाळा, हे पाय कोण आलं. अं? कोण आहे? तोंडाहून तर भिकारीच वाटू राहिले.
बाळा, काय काम करतो?
घुटण्यात मेंदू करतो हा. खायचं नागाचं काम करतो मी फक्त.
चाल, माझ्याजवळ ये. अरे, कसं हसू राहिलं?
असं बुरशीला तोंड पाहून हसूची ना, रडू थोडी येणार आहे.
काय पाहतो?
तो खरगट तोंड.
तुले मोठं झाल्यावर डॉक्टर बनू.
डॉक्टर म्हणजे ज्या माणसानं मला बाहेर.